जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण 5000मध्ये सुरू होणारे होलसेल व्यवसाय पाहणार आहोत. त्याआधी आपण आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब आणि लाईक करा. 1. कपड्यांचा होलसेल व्यवसाय. तुम्ही मार्केटमधून होलसेलमध्ये कपड्यांची खरेदी विक्री करू शकता. म्हणजे काही ठिकाणी किलोवर कपडे मिळतात, तिथून तुम्ही विकत घेऊन इकडे तुमच्या परिसरात विकू शकता. हा बिझनेस तुम्ही 4 ते 5 हजार मध्ये सुरू करू शकता. कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा नसतो. 2. चप्पल बूट विकण्याचा होलसेल व्यवसाय. तुम्ही कंपनीतून चप्पल बूट खरेदी करून ते तुमच्या आजूबाजूच्या दुकानदाराला किंवा घरून होलसेल भावात विकू शकता. जर तुम्ही इंस्टाग्राम, व्हॉट्सअप अशा सोशल मीडियाचा वापर केला तर तुम्ही मार्केटिंग घरूनच करू शकता, त्याने तुमची विक्री जास्त होईल. 3. चॉकलेट होलसेल व्यवसाय. या व्यवसायामध्ये तुम्ही कंपनीतून चॉकलेटचे पुडे आणि बरणी डायरेक्ट खरेदी करून ती तुमच्या आजूबाजूच्या किराणा दुकानात आणि छोट्या छोट्या टपरी असतात त्यात विकू शकता. या बिझनेसमध्ये प्रॉफिट मार्जिन खूप असतं. 4. तारेची घासणी, स्क्रबरची घासणी होलसेल व्यवसाय. या बिझनेसमध्ये तुम्ही तारेची घासणी कंपनीतून विकत घेऊन बाहेर विकू शकता. हा बिझनेस तुम्ही नोकरी करून करू शकता. यात तुम्हाला गुंतवणूक 3 ते 4 हजार लागेल. यात प्रॉफिट मार्जिन 60% असतं. यातून तुम्ही जास्त कमाई करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करून अजून कोणता होलसेल व्यवसाय राहिला असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद.